पण कसबा गणपतीकडे समोर जर आपण बघितलं तर अजून एक गणपती दिसतो, तो म्हणजे मांदार गणपती.
बर.
असं म्हटलं जातं की मंदार वृक्ष आहे, मंदार आणि शमी हे दोघंही गणपतीस प्रिय असलेले वृक्ष आहे.
हं. हं.
कारण दोघांनाही शाप मिळाला होता, कारण ते दोघंही भृशुंडी ऋषींना, भृशुंडी ऋषींचं तप एवढं आहे की त्यांना गणेशाचं स्वरूप प्राप्त झालं. म्हणजे काय, तर त्यांना शुंडादंड, म्हणजे आपण जी सोंड म्हणतो तो शुंडादंड आला होता.
बरं.
आणि या हे दोघं त्यांना बघून हसले आणि म्हणून त्यांना तो शाप मिळाला. आणि मग पुन्हा गणेशांनी त्यांना सांगितलं की तुम्ही दोघं मला प्रिय असाल, म्हणजे ते शमीचे फुलं आपण आणि मंदार वृक्ष, त्या मंदार वृक्षाच्या मुळाशी माझा निश्चल वास असेल, नेहमी वास असेल असं त्यांनी सांगितलंय.
हं.
तर त्याचा गणपती, त्याच्या मुळापासून गण गण गणपती तयार होतो असं म्हणतात, गणराय तयार होतात.
बर.
तर <clears throat> इस्लामपूरकर बुवा होते, ते कीर्तन करत होते आणि कीर्तन करत असतानाच त्यांना दृष्टांत झाला की कसबा गणपतीच्या समोर, म्हणजे ते जिथं कीर्तन करत होते त्या मंदिराच्या बरोबर समोर वाड्यामध्ये मी आहे.
बर.
त्यांचं कीर्तन चालू होतं आणि त्याच वेळेस त्या वाड्यावर वीज पडली, तो वाडा पडला आणि त्या झाड जे पडलं त्या झाडाच्या खालनं ही मंदार गणपतीची मूर्ती तयार झाली.
बापरे!
गणपतीमध्ये मोठा बोर्ड लावतात, एरवी तुम्हाला त्या बिल्डिंगच्या आत जाऊन तो गणपती बघायला लागतो, पण अत्यंत सुंदर मूर्ती.
हं.
नंतर त्याच्यावर लेपन करून ती आताची मूर्ती तयार केलेली आहे. पण असे दोन हात असे मांडीवर ठेवून आणि चतुर्भुज मूर्ती आहे, अत्यंत सुबक मूर्ती आहे.
बर.
तर ती मूर्ती लोकांनी नक्कीच बघितली पाहिजे, कारण ती मांदार वृक्षाच्या पासनं जिथं गणरायांचा वास असतो तिथून ती तयार झालेली मूर्ती आहे.
हं, हं.